ताटात जेवलो. कधी आपल्या जात आडवी नाही आली रे. कधी मी माझ्या जातीची घमेंड केली का रे तुझ्या बरोबर?
पण तू गावी नीट पोचलास ना? कुठे अडकला नाहीस ना मध्ये?
अरे गावी पोचलो नसतो ना तर बरं झालं असतं. रस्त्यात मेलो असतो कुठेतरी झालं असतं रे.
अरे ऐक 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 ऐक, शांत हो जरा. रडतो कशाला तू?
अरे आता भावकीच्या काळजीपोटी गावी आपलं आपली माणसं समजून गावाला आलो. हो, अरे भेटायचं तर सोड यार. अरे आल्या आल्या या झेडपीच्या शाळेमध्ये मला क्वारंटाईन करून ठेवलंय. हो, अरे बायका पोरांना सुद्धा कोण भेटायला देत नाही अरे. हा, अरे माझं कुटुंब गावात आहे, असलं आणि नसलं सारखंच आहे की रे. अरे ह्या गावामध्ये एवढी शिवाशिव पाळत असतील मला वाटलं नव्हतं रे. आणि बघून मला तळपायची आग मस्तकाला चालली आहे रे. अरे नेहमीप्रमाणे मी शाळेमधून शहरामधून सगळ्यांसाठी खायला घेऊन आलो. अरे हरामखोराने माझं खायला माझा माझा खाऊ पण घेतला नाही. काय म्हणे पंचायतीचा निर्णय आहे. अरे काय मला काय कोरोना झालाय का रे? आता बघ तू, अरे महापुरामध्ये गाव बुडाला होता का गाव? हा चला कमवलेलं सगळं या गावासाठी घातलं यार. काय दिलं या गावाने मला? किती वाईट वाटते जीवाला माझ्या. तो चुलत भाऊ येतो डबा घेऊन, तिथे सहा फुटावरती दाराच्या बाहेर डबा ठेवून जातो. हा, आणि अक्षरशः भूक नसली ना, हो भूक नसली तरी खातोय रे. लाचार आहे मी, लाचार, लय लाचार झालोय मी. अरे खाऊन झाल्यानंतर माझा डब्बा मी धुतो तर सांगतात गेटवर ठेवा, तिथूनच लांबून उचलून घेऊन जातात. काल माझा पोरगा मला बघायला आला, मला म्हणतो बाबा तुम्हाला करोना नाही झाला ना? तर त्याला काय सांगू रे, मला कोरोना झालाय की नाही झालाय.
हो ना, तू चार दिवसामध्ये जर एवढा वैतागलायस तर मग विचार कर, आमच्या पूर्वजांनी अख्खं आयुष्य कसं काढलं असेल.
हो ना, चार दिवसच झालेत, पण नकोसं झालं रे हे लाचार जगणं. अक्षरशः जीव घा जीव द्यायला लागला. हो हो, जीव द्यावासच वाटायला लागलाय मला. सकाळी तसा प्रयत्न पण करणार होतो. सकाळी बायको आणि मुलगा लांबून मला बघून गेले, त्यांना पाहून तो विचार पण डोक्यातनं काढून टाकला. अरे ते नसते भेटायला आले ना तर खरंच मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करणार होतो.
नाही तर काय. अरे बिचारी आली, लांबून मला बघितलं, लावला तर पदर तोंडाला, गेली निघून पाठमोरी. पोरगं तिच्या मागे फरफडत फरफडत निघून गेलं.
हो रे, ही शिवाशिवीची अस्पृश्यतेची चीड आमच्या मनात शेकडो वर्ष धुमसत होती रे. त्याचा वनवा महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी पेटवला आणि या अस्पृश्यतेचं समर्थन आणि मांडणी करणारा मनुस्मृती हा ग्रंथ अक्षरशः जाळला. काय चूक केली बाबासाहेबांनी सांग ना मला, काय चूक केली? हा,
हे खरं आहे मित्रा, ला आम्ही आम वरच्या जातीचे लोक ना साला आमच्याच मस्तीत जगलो. त्या वडरांनी घडवलेल्या पाट्या वरंट्यावरती वाटलेली चटणी चालत होती, धोब्याने धुतलेली कपडे चालत होती, चांभाराच्या चपला चालत होत्या, शिंप्याची विजार चालत होती, कोष्ट्याची लुगडी पण चालत होती. हा, आणि एवढे दिवस त्याला त्यांना अस्पृश्यतेचं लेबल लावून फार वाईट वागणूक दिली.
नको रे इतकं मनाला लावून घेऊस मित्रा. तुला याची जाणीव झाली ना, यातच तुझ्यातला माणूस जिवंत आहे याचं मला समाधान वाटते. तुझ्या अनुषंगाने मला माझ्या पूर्वजांना उच्चवर्णीयांनी शेकडो वर्ष केलेलं क्वारंटाईन आठवलं बघ. चल डोळे पुस मित्रा, हेही दिवस जातील.
सॉरी मित्रा, मला माझ्या पूर्वजांनी वागलेल्या गोष्टीची आता खूप पश्चाताप होतो. त्या क्वारंटाईन सेंटरमध्ये मला त्या सगळ्या गोष्टीची प्रचिती आली रे. आम्ही खूप चुकीचं वागलो तुमच्याशी.
नको तू जास्त मनाला लावून घेऊस.
मित्रा, आज मनापासून तुला एक सांगू का? खरंच एक बोलायचं आहे तुझ्याशी, बोलू का?
अरे बिंदास बोल रे, बोल बोल बोल, ऐकतोय मी.
खरंच महामानव डॉक्टर बाबासाहेब.